नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या Sheti Ek Sheti या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आपल्या आधार कार्डबद्दल हा एक महत्त्वाचा अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेऊन आलेलो आहोत की जर आपण ही प्रक्रिया पूर्ण करून घेतली नाही तर आपला आधार कार्ड त्या ठिकाणी बंद होणार आहे. त्याकरता 14 जूनच्या अगोदर आपल्याला ही प्रक्रिया पूर्ण करून घ्यायची आणि त्या संदर्भातलाच एक महत्त्वपूर्ण आणि अतिशय डिटेल व्हिडिओ आपण घेऊन आलेलो आहोत. कुठल्याही पद्धतीचं स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा आणि आपलं आधार कार्ड आपण स्वतः मोबाईलवरती कुठलाही खर्च न करता अपडेट करून घ्या. परंतु त्या अगोदर जर आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनल एक सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओज आपल्याला माहीत होतील, लवकर आपल्यापर्यंत पोहोचतील आणि इतरही आपल्या शेतकरी बांधवांना आणि आपल्या नातेवाईकांना शेअर करायला विसरू नका. बघा, आपल्या आधार कार्डचा गैरवापर होऊ नये, भविष्यामध्ये आधार कार्ड वापरत असताना काही अडचणी येऊ नयेत याच्यासाठी शासनाच्या माध्यमातून जुनी आधार कार्ड अपडेट करण्यासाठीचं आवाहन करण्यात आलेलं होतं आणि त्याच्यासाठीच ऑनलाईन पोर्टलसुद्धा तयार करण्यात आलेलं असून या पोर्टलच्या माध्यमातून नागरिकांना 14 जून 2024 पर्यंत अगदी घरी बसल्या आणि मोफत स्वरूपामध्ये आपलं हे आधार कार्ड अपडेट करता येणार आहे. गेल्या एक वर्षापासून ही मोहीम राबवण्यात येत आहे. बऱ्याच सगळ्या नागरिकांच्या माध्यमातून आपले आधार कार्ड अपडेट केले जात आहेत, परंतु बऱ्याच साऱ्या नागरिकांच्या माध्यमातून आधार कार्ड अपडेट करण्यात आलेले नाहीत आणि याच्यामुळे त्यांच्या विविध शासकीय योजनांचा लाभ घेत असताना किंवा इतर काही ठिकाणी आधार वापरत असताना अडचणी निर्माण होत आहेत आणि याच पार्श्वभूमीवरती पुन्हा एकदा शासनाच्या माध्यमातून आपला आधार अपडेट करण्यासाठी वेळोवेळी आवाहन केलं जात आहे. मित्रांनो, 14 जून 2024 पर्यंत आपण अगदी घर बसल्या आणि निशुल्क म्हणजे कुठल्याही पद्धतीचं शुल्क न भरता आपल्या मोबाईलच्या माध्यमातून, लॅपटॉप, कम्प्युटर असेल किंवा मोबाईल असेल याच्या माध्यमातून आपलं हे आधार कार्ड अपडेट करू शकता. आणि 14 जूनच्या नंतर जर आपण या ठिकाणी त्याला अपडेट करायला गेलात तर त्याला आपल्याला शुल्कासहित म्हणजेच आपले CSC centre असेल किंवा आपले आधार कार्ड सेंटर असतील तर या आधार कार्ड सेंटरवर जाऊन आपल्याला अपडेट करावं लागणार आहे आणि त्या ठिकाणी ते जास्तीचे चार्जेस त्या ठिकाणी ते चार्ज करणार. त्याच्यामुळे अद्यापही वेळ गेलेली नाहीये. याच्या माध्यमातून आपण ऑनलाईन पद्धतीने अगदी घरबसल्या आपला आधार अपडेट करू शकता. मित्रांनो, हेच आधार अपडेट करायचं याबद्दलची ऑनलाईन माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून स्टेप बाय स्टेप जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत आणि आपलं जे काही आधार आहे तर ते अपडेट करून घेणार आहोत. त्याच्याकरता कुठलीही स्टेप स्किप करू नका, जेणेकरून तुम्हाला सखोल पद्धतीने आणि व्यवस्थित पद्धतीने आपलं आधार कार्ड अपडेट करता येणार आहे. त्यासाठी आपल्याला करायचं काय तर सगळ्यात अगोदर आपल्याला गुगल क्रोमवरती जायचं आहे. गुगल क्रोममध्ये गेल्याच्या नंतर सर्च बारमध्ये UIDAI हे सर्च करायचं आहे आणि पहिल्या आलेल्या लिंकवरती क्लिक करायचं आहे. जर तुम्हाला अडचण येत असेल तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये डायरेक्ट लॉग इनची लिंक आपण देण्यात आलेली आहे, त्याच्यावरती क्लिक करून आपण डायरेक्ट एक दोन स्टेप समोर जाऊ शकता. तर अशा पद्धतीनं UIDAIला क्लिक केल्याच्या नंतर अशा पद्धतीचा इंटरफेस ओपन होईल. त्याला आपल्याला आपली लँग्वेज निवडायची, हिंदी असेल, marathi असेल किंवा इंग्लिश असेल. कन्व्हिनियन्ससाठी आपण इंग्लिश या ठिकाणी निवडूया. निवडल्याच्या नंतर अशा पद्धतीचं पोर्टल या ठिकाणी ओपन होतं. ही जी त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं तर खाली यायचं आहे आणि कुठल्याही एका लिंकवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. आधार अपडेटवरती आपण या ठिकाणी आधार अपडेट हिस्ट्रीला क्लिक करूया.
आधार अपडेट हिस्ट्रीला क्लिक केल्याच्या नंतर पद्धतीचं पेज आपल्यासमोर ओपन होणार आहे. याला आपल्याला फक्त सिम्पली लॉग इनवरती क्लिक करायचं आहे. ही जी काही लॉग इन पोर्टल आहे तर याची लिंक आपल्याला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. या ठिकाणी मित्रांनो, या आधार एंटर आधार नंबरमध्ये आपल्याला आपला आधार कार्ड नंबर आणि एंटर कॅप्चामध्ये आपल्याला आपला कॅप्चा टाकून घ्यायचा आहे, जो त्या ठिकाणी दिसतोय तो. चला तर आधार नंबर टाकून घेऊया. कॅप्चा टाकल्याच्या नंतर आपल्याला त्या ठिकाणी OTP येईल. मोबाईलवरती जो काही OTP आलेला आहे तर तो याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. OTP टाकल्याच्या नंतर आपल्याला सिम्पली लॉग इनवरती क्लिक करायचं आहे. लॉग इनवरती क्लिक केल्याच्या नंतर मित्रांनो, आपण जे काही आहे तर आपण आपल्या आधारमध्ये एंटर होऊन जाऊ. अशा पद्धतीचा पूर्ण इंटरफेस या ठिकाणी येणार आहे. बाकीचे जे काही टॅब्स आहेत त्याबद्दल आपण एक डिटेल व्हिडिओ घेऊन येऊयात, परंतु आपल्याला जो काही सध्या कामाचा आहे तो म्हणजे डॉक्युमेंट अपलोड, याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर या ठिकाणी objective of a document update service या ठिकाणी अशा पद्धतीने दाखवतं. This service is free for cost till 14th June of 2024 हे या ठिकाणी दाखवलेलं आहे. आपण या ठिकाणी बघू शकता आणि विविध गोष्टी ज्या काही आपल्याला अपडेट करता येणार आहे ते या ठिकाणी आपल्याला दाखवले जातात. याला नेक्स्टवरती क्लिक करायचं आहे. नेक्स्टवरती क्लिक केल्याच्या नंतर click here to upload your proof of identity POL आणि या ठिकाणी आपल्याला इन this step आपल्याला दाखवलेलं आहे किंवा स्टेपमध्ये आपल्याला नेमकं काय करायचं आहे. नेक्स्टवरती क्लिक केल्याच्या नंतर अशा पद्धतीचा जो काही आहे तर तो आपल्यासमोर इंटरफेस ओपन होईल. यामध्ये आपल्याला आपलं नाव त्या ठिकाणी दिसणार आहे, आपला ॲड्रेस दिसणार आहे आणि आपली जन्मतारीख मेल फिमेल या ठिकाणी दिसणार आहे. तर आपल्याला सिम्पली या ठिकाणी व्हेरीफाय करायचं आहे. आपल्याला व्हेरीफायवरती क्लिक केल्याच्या नंतर परत एकदा नेक्स्टवरती क्लिक करायचं आहे. नेक्स्टवरती क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला जो काही आहे तर तो डॉक्युमेंट अपलोड करण्यासाठी सांगितलेलं गाईडलाईन फॉर अपलोडिंग डॉक्युमेंट्स. काय गाईडलाईन आहेत बघा. Document size should be less than 2 MB, 2 MBच्या आतमध्ये आपल्या डॉक्युमेंटची साईज असायला पाहिजे. सपोर्टेड फाईल फॉर्मॅट JPEG आणि PNG आणि PDF या तीनमध्ये, म्हणजे इमेज चालतात, PNG चालतात आणि PDF सुद्धा त्या ठिकाणी चालतात. या ठिकाणी वरती स्क्रोल केल्याच्या नंतर आपल्याला सिलेक्ट व्हॅलिड सपोर्टिंग डॉक्युमेंट किंवा आपण नेमका डॉक्युमेंट अपलोड कोणता करणार आहे ते दाखवलेले आहेत की आपल्याला या ठिकाणी बघू शकता ड्रायव्हिंग लायसन्स आहे, मनरेगा आहे, मार्कशीट बरेच या ठिकाणी आहेत. तर आपण या ठिकाणी पॅन कार्डला निवडूया. पॅन कार्ड निवडल्याच्या नंतर व्हिजिबल त्या ठिकाणी असायला पाहिजे. याला ओकेवरती क्लिक करायचं. ओकेवरती क्लिक केल्याच्या नंतर या ठिकाणी ॲरो येतो, या ॲरोवरती क्लिक करायचं. कंटिन्यू टू अपलोडला क्लिक करायचं. आपण आपल्या फाईल मॅनेजरमध्ये या ठिकाणी जातो. तिथे गेल्याच्या नंतर आपल्याला जे काही आपण डॉक्युमेंट आपल्या फोनमध्ये फोटो बिटो काढून ठेवलेला असेल तर त्या डॉक्युमेंट सिलेक्ट केल्याच्या नंतर आपल्याला त्याचं व्हॅलिडेशन या ठिकाणी दिसतं. त्याच्यानंतर दुसरा please upload proof of address या ठिकाणी आपल्याला निवडायचं आहे. प्रूफ ऑफ ॲड्रेसमध्ये आपण जो काही आहे तर तो इलेक्ट्रिसिटी बिल निवडू शकता, किसान फोटो पासबुक निवडू शकता. मला सगळ्यात खाली यायचं आहे आणि इथं दाखवलेलं आहे बघा voter identity card, e voter identity card आपल्याला या ठिकाणी क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर ओके करायचं आहे. ओके केल्याच्या नंतर आपल्याला या ठिकाणी सपोर्टिंग तो बार दाखवेल किंवा आपल्याला नेमका फाईल अपलोड केल्याच्या नंतर या ठिकाणी सिलेक्ट केल्याच्या नंतर आपल्याला या ठिकाणी क्लिक करायचं आहे, कंटिन्यू टू अपलोडवरती यायचं आहे. अपलोडवरती क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला आपली ब्राउझर निवडायची आणि त्याच्यानंतर आपली जी काही PDF आहे तर ती निवडायची. निवडल्याच्या नंतर अशा पद्धतीचा आपल्याला त्या ठिकाणी इंटरफेस येऊन जाईल की आपण नेमकं काय काय अपलोड केलेलं आहे. जर ही ग्रीन पट्टी 100% आलेली नसेल तर तुमचे डॉक्युमेंट अपलोड झालेले नाही आहेत. या ठिकाणी आलेली असेल तर ते झालेले आहेत. या ठिकाणी हेअरबायवरती क्लिक करायचं आहे, म्हणजे जे काही आपण परवानगी देतो की I hereby give my consent किंवा मी माझी परवानगी देतो डॉक्युमेंट अपलोड करायला, या ठिकाणी नेक्स्टवरती सिम्पली क्लिक करायचं आहे. नेक्स्टवरती क्लिक केल्याच्या नंतर या ठिकाणी आपल्याला परत एकदा कन्फर्मेशन येतं, त्याला ओके करायचं आहे. ओके केल्याच्या नंतर अशा पद्धतीचा इंटरफेस ओपन होईल. या ठिकाणी आपण दाखवू शकतो की service is free of cost till the 14/6/2024. त्याच्यानंतर आपल्याला या ठिकाणी सिम्पली सबमिट करायचं आहे. सबमिट केल्याच्या नंतर थोडासा लोड घेईल आणि 15 सेकंद आपल्याला या ठिकाणी दाखवलेले आहेत. त्याच्यानंतर मित्रांनो अशा पद्धतीनं आपलं जे काय आहे तर ते ट्रान्झॅक्शन सक्सेसफुल झालेलं आहे. पेमेंट डेट टाईम दिलेला आहे, त्यानंतर अमाऊंट दिलेली आहे. त्याचबरोबर आपण या ठिकाणी ॲक्नॉलेजमेंट स्लिप डाउनलोड करू शकतो, त्याला आपल्याला डाउनलोड करून ठेवायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर डाउनलोड होईल आणि डाउनलोड झाल्याच्या नंतर अशा पद्धतीचा इंटरफेस आपल्याला त्या ठिकाणी दिसणारे, पूर्ण आपली माहिती याच्यावरती येऊन जाईल. आपली जे काही पेमेंट रिसिप्ट म्हणू तर ती सुद्धा या ठिकाणी दिसून येईल. तर अशा पद्धतीने आपण जे काही आपलं आधार आहे तर ते घरबसल्या अपडेट करून घ्यायचं मित्रांनो, जेणेकरून तुमचं आधार बंद पडणार नाहीये. त्याचा जे काही डॉक्युमेंट्स असतील ते आपल्याला अपलोड करून टाकायचे आहेत आणि आपल्या आधारला बंद पडण्यापासून वाचवायचं आहे. आणि महत्त्वाची सूचना हीच आहे की 14 जूनच्या अगोदर आपल्याला हे आपलं आधार या ठिकाणी अपडेट करायचे, जेणेकरून कुठल्याही पद्धतीचा चार्ज आपल्याला लागणार नाही. आपल्या इतरही शेतकरी बांधवांना व्हिडिओ शेअर करायला विसरू नका, जेणेकरून त्यांचे आधार आपले अपडेट होऊन जातील. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या इतरही नातेवाईक मंडळी असतील, मित्र असतील किंवा आपले इतरही शेतकरी बांधव असतील तर त्यांच्यापर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्यांची जी काही होणारी लूट आहे तर ती थांबेल आणि कुठेतरी आपले जे काही शेतकरी बांधव आहेत तर ते स्वतःच्या फोनाचा फायदा घेऊन काहीतरी आपण या ठिकाणी अपडेट करू शकू किंवा आपला आधार घरबसल्या टाइमपासमध्ये का होईना आपण अपडेट करून घेऊ शकू. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओ सहित नवीन माहितीसहित, तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.